हत्ती घूस रेडा गेंडा या प्रायोगिक नाटकाचा शुभारंभ 2 ऑक्टोबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांच्या हस्ते वसंतराव आचरेकर प्रतिष्ठानच्या रंगमंचावर झाला. शुभारंभाचा पहिलाच प्रयोग हाऊसफुल झाला होता. जवळपास 100हून अधिक नाट्यरसिकांना तिकीटं न मिळाल्यामुळे परतून जावं लागलं होतं. या नाटकाचं वैशिष्ट्य म्हणजे रसिक प्रेक्षकांना 1 तास 40 मिनिटं खिळवून ठेवणारा हा प्रयोग आहे. प्रत्येक रसिक प्रेक्षकाला व्यवस्था परिवर्तन करण्यासाठी ही नाट्यकृती प्रवृत्त करते. त्यांच्या विचाराला हत्तीचे बळ देते अशी अजरामर कलाकृती आहे. या नाटकाची जोरदार चर्चा सध्या कणकवलीसह प्रायोगिक नाट्यभूमी रंगमंचावर सुरू आहे. मी एक रसिक आहे, शिवाय एक सृजनशील आणि संवेदनशील अधिकारी आहे. मी सांस्कृतिक चळवळीमुळेच एक संवेदनशील अधिकारी घडलो आहे, हे विनम्रपणे सांगत कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी या नाट्यप्रयोगाला शुभेच्छा दिल्या. पाहुयात या नाटकाच्या उद्घाटनाची आणि शुभारंभाच्या प्रयोगाची काही झलक.
सर्व कणकवलीकरांना, रसिक बंधूंना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी या ठिकाणी रसिक म्हणून नाटक पाहायला आलो आणि मला एवढा मान सन्मान दिला त्याबद्दल मी आचरेकर प्रतिष्ठानचा मी अत्यंत आभारी आणि ऋणी आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये एकमेव कणकवली असं शहर आहे की गेले 40 वर्षे हे लोक सांस्कृतिक चळवळ चालवतात. सांस्कृतिक चळवळ चालवणं म्हणजे घर जाळून कोळशाचा व्यवसाय करणे असं आहे ते. आणि हे अविरतपणे काम करतात आणि ह्यांचं हे काम मी जवळून पाहतोय. मला जेवढी शक्य आहे तेवढी मी त्यांना माझ्या परीने मदत करत आहे. आणि मी 6 महिन्यानंतर रिटायर होणार आहे, तर रिटायर झाल्यानंतरसुद्धा मी तुम्हाला योगदान देणार आहे, कारण ही सांस्कृतिक चळवळीतून माणसं घडलात. मी सुद्धा एक संवेदनशील अधिकारी आहे. माझ्याकडे जी संवेदनशीलता आहे ती ही केवळ सांस्कृतिक चळवळीतून आलेलं आहे. तुम्हा लोकांना त्याचं श्रेय आहे. जे काही माझ्या हातून चांगलं जे काम झालं आहे ते सांस्कृतिक चळवळीला आहे. हे मोठं काम, हे मोठं शिवधनुष्य आपण पेलत आहात, तर तुम्हाला या कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या संवेदनशील अधिकाऱ्यांना आपण बोलवलं, सन्मानित केलं, त्याबद्दल मी या ठिकाणी आचरेकर प्रतिष्ठानचा अत्यंत ऋण व्यक्त करतो. त्यांचा
महाराज, ही माणसं
माणसं जी म्हणजे ह्या भूपटलावर इतकी काळी किडमिडी आणि रासवट माणसं राहतात.
हो महाराज, हे शेतकरी आहेत महाराज. महाराज, हे तेच शेतकरी आहेत ज्यांची हिरवीगार धरणी बघून तुम्ही प्रफुल्लित झाला होतात महाराज.
हे शेतकरी आहेत?
जी महाराज.
हे तेच शेतकरी आहेत?
जी महाराज, हे तेच शेतकरी आहेत महाराज.
सेनापती.
जी महाराज.
गावकऱ्यांच्या घंटाबंधन समारोहाची सुरुवात करा.
हो पाहुणं.
हा.
मागतावता मिळत नाही, नकोताच देणार.
देणार नाही, घेणार आणि कंदील लावून जाणार.
आता कसा बोललास? मागता होता मिळत नाही, नकोताच देना. चणे बिने टाकून पुढ्यात दात तोडून घेना.
काय?
चणे बिने टाकून पुढ्यात दात तोडून घेना.
विकासाच्या नावाखाली लुबाडू सोडा, विकासाच्या नावाखाली लुबाडू सोडा. बरोबर करता आमका मताची हा, बरोबर करता आमका मताची.
मागल्या आणि पुढल्या स्टेशनच्या मधोमध नेमकं जे गाव येतं ना ते आमचं गाव, माझं गाव. ज्या गावामध्ये तुमची बैलगाडी, घोडागाडी, मोटरगाडी, ST, railway कधीच थांबत नाही ते आमचं गाव, माझं गाव. इतकं असूनही तुम्ही ज्या गावामध्ये उतरायचं ठरवता, पण नेमका त्याच वेळी तुमचा डोळा लागून जे गाव चुकतं ते, हो हो, तेच तेच आमचं गाव, माझं गाव. तुम्ही कानाला कोणत्याही डबड्या लावा, त्यात कितीही काड्या घाला, पण तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचणार नाही. मालवणी, मराठी, हिंदी, इंग्रजी कोणत्याही भाषेत कितीही पत्र पाठवा, ती सगळी परत फिरून तुम्हालाच येतील. इतिहासात आमच्या गावाला मान मिळाला नाही, भूगोलात आमच्या गावाला स्थान मिळालं नाही आणि कोणत्याही पेपरात, पुस्तकात आमच्या गावाला पान मिळालं नाही.
हो, म्हणून थोडक्यात सांगतो. असं म्हणतात की कधीतरी कोणती तरी जंगली रानटी माणसं रानडुकरामागं धावत धावत नदीपाशी आली. धावता धावता रानडुकर नदीत पडलं. माणसं वाकून पाहू लागली, डुक्कर आत्ता वर येईल मग वर येईल. अहो पण येईच ना. वाट बघता बघता लोकांनी नदी किनारी शेती करायला सुरुवात केली. मग बैल आले, गाई म्हशी आल्या, शेळ्या मेंढ्या देखील आल्या. हळूहळू नदी किनारी गाव वसू लागलं. या नदीनं सगळ्यांना झुळूझुळू पाणी दिलं, किलबिल किलबिल गाणी दिली, अख्ख्या देशातून वाहून वाहून आणलेली सुपीक माती दिली आणि आम्हा सगळ्यांना राहायला जमीन दिली.
मातीत लो जन्म आमचो मातीतला जीना, हाती नांगर धरून आम्ही नांगर तावराना. हाती नांगर धरून आम्ही नांगर तावराना, हाती नांगर धरून आम्ही नांगर तावराना. अहो, भूगोलात जरी आमचं गाव नसलं तरी आमच्या गावाला मात्र भूगोल आहे. या दाखवतो.
ही लांबून आमची नदी येते आणि त्या डोंगरापाशी जाऊन वळते.
हा, आणि त्याच डोंगरावर बरं का आमच्या गावदेवाचं मंदिर सुद्धा आहे.
आणि हा, ती नदी पल्याड दिसते ना, ती मस्जिद.
ऊन वारो थंडी पाऊस सगळा घेता अंगार, राब राब राबताव तेव्हा मिळता भाकरीनी डांगार. राब राब राबताव तेव्हा मिळता भाकरीनी डांगार, राब राब राबताव तेव्हा मिळता भाकरीनी डांगार. अहो, इतिहासात जरी आमचं गाव नसलं तरी इतिहास घडवणाऱ्यांची पोटं कुणी भरली? कुणी? अहो, आपल्या शेतकऱ्यांनी.
ती बघा, ती नानाची जमीन. तुम्हाला सांगतो, नाना जे जे काही पेरतो ना ते उगवतच बरं.
हा, आणि तकडे रफिकच्या फुलांची बागा आपण सांग ना.
ती बघा तिकडे. हो, तिकडे नाही, इकडे इकडे सुद्याची आमराई.
हा, आणि त्या तिकडे भरणावर ना आमच्या सोनाकाची भात शेती.
ईश्वर थकल्यावरती नवटांग वाईट लागता, चार दाण्या पिराडाचा कसा बसा भागता. चार दाण्या पिराडाचा कसा बसा भागता, चार दाण्या पिराडाचा कसा बसा भागता.
अहो, आमचं गाव जरी पुस्तकात नसलं ना तरी आमच्या गावातल्या माणसांवर पुस्तकाच्या पुस्तकं लिहिता येतील.